कुरुंदवाडात धर्मवीर 2 चे दिमाखदार प्रदर्शन, शिवसैनिकांनी धर्मवीरच्या पोस्टरला पुष्पहार केला अर्पण. कैलासवासी आनंद दिघे यांच्या जीवनावरील धर्मवीर 2 हा चित्रपट 27 सप्टेंबर शुक्रवारी प्रदर्शित झालाय. कुरुंदवाड येथील राघवेंद्र चित्रमंदिर या ठिकाणी हा चित्रपट दाखवण्यात येत असून शिवसैनिकांनी चित्रपट पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी धर्मवीरच्या पोस्टरला शिवसैनिकांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी शिवसेना शहराध्यक्ष सोमेश कवळी व जिल्हा युवासेना समन्वयक दिग्विजय चव्हाण हे प्रमुख उपस्थित होते.
हिंदुत्ववाद्यांशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही या घोषवाक्यावर हा चित्रपट असून शिवसेनेचा व मराठी माणसाला प्रेरणा देणारा चित्रपट आहे. यापूर्वी धर्मवीर चित्रपट हा प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाला मोठी लोकप्रियता मिळाली होती. याच धर्तीवर धर्मवीर 2 हा चित्रपट बनवण्यात आला असून हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी कुरुंदवाड येथे मोठी गर्दी केली आहे.
आज आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनावरचा धर्मवीर 2 हा पिक्चर आज प्रसिद्ध झालेला आहे आपल्या कुरुंदवाड शहरामध्ये, म्हणण्यापेक्षा पूर्ण भारतामध्ये आज प्रसिद्ध झालेला आहे. हिंदुत्वात काय असतो, कसा असतो आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्या हिंदुत्वासाठी काय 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 केलेलं आहे ते या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलं गेलेलं आहे. तो आज आपण कुरुंदवाड शहरवासियांनी पूर्णपणे सर्वांनी बघावा असं नम्र आवाहन मी कुरुंदवाड शहर युवासेना शिवसेना यांच्या वतीने करतो.
यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनील साळुंके, अरुण नाईक, मुकुंद पाटील, सुनील घारे, वैभव तोडकर, शुभम पाटील, अक्षय भोसले यांच्यासह आदी शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.